नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, बघा आजचा भराडी बाजार सिल्लोड तालुक्यातील टॉपचा गावरान भराडी बाजार भरलेला तर आत्ताशी सुरू झालेला आहे. त्यामध्ये आलेल्या आज गावरान शेळ्या, टॉप क्वालिटी गावरान शेळ्या, पिल्लावाल्या, खाट्या आणि अजून कापणी शेळ्या आलेल्या आहेत गावरान. एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका सिल्लोड, सिल्लोड तालुक्यातील भराडी शहर, सिल्लोडहून 12 किलोमीटर अंतरावर भराडी बाजार भरत असतो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा माल आलेला आहे आज भराडी बाजारात. तर किमती काय काय रेटच्या गावरान शेळ्या ते पण आपण पुढे बघणार आहे. तर त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला गावरान शेळ्या घ्यायच्या आहे त्यांनी दर शनिवारी बाजार भरत असतो, तर नक्कीच शनिवारी तुम्ही सकाळी 8 वाजेपासून 12-1 वाजेपर्यंत येऊ शकता, 12 वाजेपर्यंत. तर गावरान शेळ्या ज्यांना खरेदी करायच्या त्यामध्ये आता गावरान, काठेवाडी सर्व शेळ्या येत असतात आणि लहान पिल्ले, मोठे पिल्ले, दुधाचे पिल्ले सर्व येतात. तर ज्यांना कोणाला खरंच घ्यायचे त्यांनी नक्कीच तुम्ही भराडी बाजारला भेट देऊ शकता. आता किमती काय काय रेटच्या आहेत ते पण आपण पुढे बघूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर चला आता गावरान एक एक शेळी बघू. आता ही बघा, ही काठेवाडी क्रॉस शेळी मित्रांनो, काठेवाडी प्लस गावरान. आता गावरान शेळी बघा, मोठ्या मापात शेळ्या, मोठ्या मापात शेळ्या आहे. तिसऱ्यांदा चौथ्यांदा शेळी असू शकते. क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
नाही हो, पाचव्या नाही ती.
पाचव्या नाही का? पाचव्या नाही का?
हा,
ठीक आहे. आणि ही कितीला आहे?
ती चौथ्या.
चौथ्यांदा आहे का?
हा,
काय काय किमतीचे आहे?
या 8.5 9 10 12
8.5 पासून का?
8.5 पासून, काही 8.5 पासून, काही 10.5 पासून.
हां. हे पिल्ले?
हे बच्चे, दोन बच्चे आहे ना.
हां, तिच्या खाली कोणती खाली? हिच्या खाली बिना माहिती.
नाही नाही, ती बिना माईचे बच्चे, काठीवाड बच्चे.
काय काय रेटचे?
हे दोन्ही सांगा 11.5 आहे.
11,500 दोन्हीचे, म्हणजे 5.5 5 5-5 हजारात होऊ शकतं कमी जास्त.
हा, हे दोन्ही पाठायचे. हा,
आणि हे पिल्ले
ही बकरी घातली, या बकरी घातलं.
आणि हे बोकड्या एकच आहे एकदम मस्त आहे.
हा,
सेपरेट सेपरेट नाही द्यायची का?
नाही, हे एक अलग आहे बघ,
अच्छा. आणि हे इकडं हा ना, हा याची किंमत 4000, 3000,
हे अलग आहे. ते सांगा 5.5.
5.5. ठीक आहे, कमी जास्त होतेच.
हा,
आणि ह्या शाळा इकडं आता
हे पुरे बच्चेवाले का आपणा दुधाचे आहे साड्या.
या बच्चावाली घी बा, हिची किंमत काय आहे?
हा, ती सांगायचे काय 18,000.
तिचे कान काऊन कापून टाकले?
नाही, तशीच ती जातवानी ती.
जातवंत आहेस.
हा,
आणि याची किंमत हे
ये या 11-11 हजार आणि साड्या ती अच्छे सहा बकऱ्या.
6.5 बकऱ्या आहे काय?
हा,
ठीक आहे, 6.5 8 हजारापर्यंत चांगलं आहे. आणि या इकडे टॉपचे मॉडेल इकडं आता हे टॉपचे मॉडेल
यांच्या खाली मोठाली बच्ची.
हे का?
हा, ही गाभण आहे.
हे काय काय रेटचे? हे काय रेटची?
ती सांगा 17,000 रुपये.
काय कितव्यांदा आहे?
ही बी तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे की?
हा, तिच्या खाली दोन पाठ बोकडे आहे.
आणि पांढरी केवढ्याची?
तीच सांगायची 21.
21.
हा, मोठाली बच्ची.
आणि ही पाट आहे की दुसऱ्या पहिल्यांदा?
हा, ही काल जणेली, हिच्या खाली पाठ बोकडे.
ठीक आहे बाब, मस्त पाट आहे बा, दुसऱ्यांदा असेल आहे ना, मस्त पाट आहे.
हा,
कितीची?
हिचे बी तेवढेच 21,000.
21,000. मस्त आहे खा.
खाण्याची बकरी बघा मित्रांनो. आणि ही मोठी मोठी कितीला आहे?
ही गाभण आहे. ती सांगा 17,000 रुपये.
17,000, 17, 18,000, 15,000, 8,000, जसं तुम्ही क्वालिटी निवडाल तशी किंमत आहे.
हो. हा, जशी बकरी तसे पैसे.
तर हां, तुम्ही जर थर्ड 3 नंबर लो क्वालिटी निवडाल तर लो क्वालिटीचे पैसे, टॉपचे निवडाल तर टॉप क्वालिटीचे पैसे, अशी गंमत आहे बकड्यामध्ये. हे बघा इकडं मोठमोठ्या बकऱ्या आहे मस्त, तर बघू शकता. हे इकडं काटेवाडी प्लस गावरान क्रॉस, क्वालिटी एक नंबर आहे. बघू शकता इकडं गावरान शेळ्या आणि अजून काटेवाडी पण आहे. काटेवाडी पण दाखवतो पुढं. बघा इकडं काटेवाडी शेळ्या पण आहे. काटेवाडी कोणाला लागत असल्या तर जवळ 30-30 हजार, 25-25 हजार शेळ्या, 20 हजाराच्या रेट कमी जास्त होते. तर एक नंबर क्वालिटी पूर्ण गाबणी शेळ्या मित्रांनो. तर आता किमती काय काय ते विचारू त्यांनाच. हां बोला, या ही बकरीची काय किंमत आहे?
या बकरीचे 32,000 आहे.
किती वंदा आहे ती?
दुसऱ्यांदा आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
हे लय झाले, 8 दिवसांनी बकरी जणून.
हां, 8 दिवसात जणेल का?
8 दिवस होईल. हा, जणून ती 8 दिवसात.
8 दिवसात जणेल म्हणजे थोड्यावर आहे.
हा, थोड्या हे कमी 15 दिवस घेईल.
आणि ही किती वंदा आहे ती?
ही तिसऱ्या नाही.
काय किंमत त्याची?
हिचे 25,000.
25.
हा.
आणि ही काळी?
हिचे 22,000.
आणि हिची
हिचे 25,000.
25,000. किती वंदा आहे ती?
ही दुसऱ्यांदा आहे.
किती महिन्याची?
हिला 8 दिवसात येत घेईन घेईन.
8 दिवसात का?
हा.
आणि ही इकडं?
ही तोतापुरी आहे, काटेवाड.
हां हो ना, आता काय किंमत आहे?
तोतापुरी काटेवाड आहे. हे 35,000 आहे.
35. सौद्यात कमी जास्त होईल ना?
हा, होऊन जाईल.
बर, नंबर सांगा तुमचा.
9309 59 1006 1006.
9309 59 1006. बर, बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचे गावरान काटेवाडी शेळ्या त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. बघा क्वालिटी एक नंबर आहे, पूर्ण आपल्या वातावरणात सेट झालेलं आहे विशेष म्हणजे, कारण गुजरातून आणले तरी भरपूर दिवसानंतर तोपर्यंत आपल्या वातावरणात सेट झालेल्या असतात त्या शेतकऱ्यांनी विकल्यावर. तर बघू शकता क्वालिटी. चलो इकडे पिल्ले काय काय रेटचे हो पिल्ले?
सांगायला 7,000 नाही.
7,000 नाही का?
हां.
हो का? किती 3-3 महिन्याचे आहे का?
हो हो.
बोकडे एक तिन्ही
दोन पाटा एक बोकडे.
दोन पाटा एक बोकड्या.
आणखी तीन आहे पण गाडीमध्ये.
हो का?
हां, ते गावरान जाते प्युअर.
बरं बरं, चांगले. हा गावरान आहे ना.
हां.
एक नंबर. कंटिन्यू माल राहतो का तुमच्याकडं?
हो हो हो.
Mobile number?
7743961183.
7743
961183.
961143 83. बरं बरं, ठीक आहे, चालेल.
आणखी लागली आणखी आहे आपल्याकडं गाडीमध्ये.
बरं बरं, ज्यांना कोणाला पिल्ले घ्यायचे त्यांनी नक्कीच तुम्ही भराडी बाजारला भेट द्या. लहान लहान पिल्ले पण येतात. त्याला बोकड, कारण गावरान बोकडांची खूप मागणी वाढलेली आहे.
त्यापेक्षा मोठं नाही बी
जेमतेम आता जवळजवळ भरपूर गावरान बोकड भेटत नाही आहे विशेष म्हणजे.
तर चलो, एवढं गावरान बकड्या. मग काय काय रेटच्या आहे बकऱ्या?
हा.
काय काय रेटचे आहे? काय रेटचे
कोणते घ्यायची?
सांगा ना तुम्ही किमती.
किमती काय सांगते किमती?
हिचे 22,000 का?
22,000 खाली पाहून घ्या.
आडन चांगलं आहे.
हा, हिचे 21,000.
21,000.
हिचे 21.
हां.
हिचे 16,500.
16,500.
हा.
चांगलं झाड आहे, मस्त आहे.
पाहून घ्या जरा बाकी.
मस्त, एक नंबर आहे.
हा, मग फोटो बिन घ्या त्याच्यात.
तुमचा वेळ सगळा डायरेक्ट व्हिडिओच तुमचा.
बरं बरं, चालेल.
मग ताण नाही घ्या, संध्याकाळी पाहून घ्या.
बरं.
हा, बाजार आत्ताशी भरायला लागला आहे. तर पास तुम्ही आता इकडं इकडं बच्चे आज बाजार भरले नाही इकडं बच्चे. मग काय करायचे, काय करायचे? हा, 3,500त एक एक. पाट बोकडे आहे का का बोकडे? दोन्ही बोकडे आहे का? बर, सस्ते आहे ना? बर, चांगले आहे. आणि ये हो तुमचे?
आज फुकट द्यायचे.
हा, फुकट आहे का?
आज फुकट. हा, लेवायला फुकट द्यायचं.
कसं काय, गाडी भरू काय मग मी?
ला गाड्या ना.
<laughs> हा, बर,
आज फुकट द्यायचे बच्चे.
करा पॅक गाडी, डायरेक्ट मुंबईला पाठवतो 100 बोकडे. मुंबईची ऑर्डर आहे बरं 100ची. चला इकडं, हे इकडं पाटा दोन बोकडे, दोन पाटा.
ये बोकड़े ये दो. हाँ, कौन पाटा?
काय काय रेटचे?
हाँ,
काय काय रेटचे? काय काय रेट आहे?
इसके क्या रेट है रे इसका?
हा, काय रेट आहे?
6,500 रुपये.
6,500. 6,500 नाही पहा इथं बोकडे पाट मस्त आहे. गावरान आहे, पुन्हा टेन्शन नाही. गावरान बोकड्याची लय मागणी वाढली एक तर. मस्त क्वालिटी.
नाम भी डालो.
हा हा, नंबर, मोबाईल नंबर सांगा हो.
मालक का नाम.
Mobile number 9890337034.
हा, बर. लोक खुद फोनला ते <laughs>
रेडूम तुम्हारा फोटो.
लोक खुद हे करतात.
रेडूम डालो इनके.
बघ तिकडे सौदा. मग दूध कोणाला आणलं मी अंगावर? बा इकडं इकडं बोकडे पहा मित्रांनो. हा, फोटो नाही, डायरेक्ट बसूनच घेतो मग. <laughs> हा, व्हिडिओ सांगा याची किमती किती आहे बोकडे सगळे?
एक आम्ही दिन तो पकड़ लिया माली से रिकॉर्डिंग करता एक ग्राहक भी नहीं आ रहा.
मेरे को 100 बोकरे दे रहे क्या?
हाँ, 100 इधर.
रुको रुको, ये बोला याची किमती.
मोठे चार की.
30. हा, 30,000. 10-10 हजाराला एक.
अरे मांगन तो
हाँ, 5, 6 हजार, 4 हजार, 3 हजार.
और अपने भी एक.
तो इधर लाओ, लाइन में लगाओ उसको, लाइन में लगाओ, <laughs> लाइन में लगाओ.
नहीं नहीं,
मस्त आहे. काय काय रेटची आहे खरं सांगा. लहान लहान पिल्ले मस्त पाळण्यासाठी.
ते पिल्ले काम के.
काम काय आहे ना?
हाँ, इनके पैसे टिबल होंगे.
अच्छी क्वालिटी होतोय, मस्त क्वालिटी. पहा मित्रांनो, हे इकडे हे एक घेऊन येले, हे इकडे तो बरं.
कौन सा चला नहीं
बोकड्याची किंमत काय? बोकड्या पाटे 6000त एक बोकड्या.
6000. भी दिखना हम भी.
कोणता आहे ते? काठीवाडी क्रॉस आहे का?
काटेवाडी.
बरं बरं, तर मोबाईल नंबर सांग. डायरेक्ट सगळं सांगतो तो फोन करा म्हणून.
नहीं नहीं, वो कब आएगा कब नहीं, जब तक तो पकड़े दाड़ा मैंने.
होय. <laughs> नाही, आज नाही, पुढच्या शनिवारी ना मग.
हाँ, 6000 बोले, छः.
6000. बर, एकदम काठेवाडी डायरेक्ट क्रॉसिंगला आहे ना.
काटेदारी बोकड़े है.
मटन पुन्हा चवदार.
ना
मटन 7-8 किलो.
हा, ताणच नाही. बर,
हाँ, चीज है, चीज है.
उधर गया वो जानते 14 की था, पण 12,500.
तू एक व्यापारी.
ऐसा है, व्यापार हम भी नजीक करते. नहीं नहीं दे रहे भाई. 11,000 के 11,500 के साथ में दे देंगे. पालवे पालवे ले ले रहा तो पाटा हमने कहा बेचना हो फिर ऐसा कैसा क्या?
ये चाले का रे दो
बकरी ये
इकडं बकऱ्या, मोठ्या बकऱ्या, मोठ्या. काय काय रेटच्या हो? काय काय रेटच्या बकड्या? 22, 23, 24.
क्या?
काय काय रेटचे सांगू राहिले हो? 28, 24 हजार. हे पहा मित्रांनो, इकडं पिल्ले मस्त, एक नंबर पिल्ले, बोकड बोकड पाटी, अजून गाडी खाली उरले. अशा प्रकारे आपल्या भराडी बाजारात पिल्ले येत्या मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही भराडी बाजाराला भेट द्या. तर चालतंय आहे की नाही? एक क्वालिटी, एक नंबर क्वालिटीचे आहे. 7-8 हजार, 10,000, 9,000, 12,000 अशी क्वालिटी आहे. तर इकडं चलो, हे आपला दोस्त आया आहे. हे पहा इकडं. अरे काय काय रेटचे रे? काय काय रेटचे आहे?
9,500 रुपयाने.
9,500. आणि ये, आणि ये सगळं एकाच मग असं कोण? ये क्या लाया रे? तो क्या लाया? हाँ, उधर ये कहाँ से लाया? <laughs>
अरे आए नहीं अपने ये हफ्ते में
कब देखा का तुमने?
चल गया.
फिर तू था क्या उधर? चलो इकडे क्वालिटी. चलो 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 चलो, दिखाएंगे बाजार. बाजार आत्ता शिकतं भरलेला आहे, बघू शकता बाजार इकडं बाजार. तर मित्रांनो चलो ठीक आहे, धन्यवाद, भेटू पुढच्या शनिवारी.